कराड चिपळूण महामार्गावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा रास्ता रोको. यावेळी आंदोलक बोलले की लवकरात लवकर रस्ता दुरुस्त नाही केला तर सर्व रस्ता उकरून टाकणार. आलेला आहे. याच्यापूर्वी सुद्धा आंदोलन असेच झालेले आहेत, मात्र प्रशासन याच्याकडे लक्ष देताना दिसत नाही, कारण दरवर्षी आंदोलन करावं लागतंय. काय बोलताय याच्यावर? काय
नाही नाही, राज्यकर्त्यांनी खरोखर जबाबदारीनं आणि हे करायला पाहिजे. आम्ही खरं हे करत नाही, म्हणजे कायदा व्यवस्था सगळ्या बिघडू नये या दृष्टिकोनातून बघत असतो आणि लोकांचा अंत पाहू नये याला राज्यकर्त्यांनी, आणि त्यांनी खरं जबाबदारीनं या ठिकाणी कार्यकर्ते राबवून घेणं गरजेचं आहे. ते घडत नाही आणि म्हणून हे अधिकारी आहे ना आम्हाला वेळोवेळी ठेंगा दाखवताना करतायत. हे मगाशी आंदोलनामध्ये सांगितलं त्या पद्धतीनं बाहेरचे पर्यटक आहे त्या पर्यटकांना तिथं जाऊ देत नाहीत ओदरड्यात, आणि तिथली माणसं मरणार नाहीत वे, म्हणजे काय. आणि त्याच्या बाबतीमध्ये कोयनेचं धरण एवढं हे झालेलं आहे, त्याला एवढं पाणी सोडलेलं आहे. मला वाटतं काल कसे तरी आपले पालकमंत्री या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, तर त्यांनी बैठका घ्या, आम्हाला सगळ्याला विश्वासात घ्या ना. आमचं काही राजकारण केवळ आम्ही म्हणत नाही आहे, पण ही माणसं मरतील या पद्धतीनं जर हे असं हे केलं तर. राज्य करते आणि राज्य आहे का नाही असं लोकांना वाटते सगळीकडंच. 2 वर्ष झालं पंचायत राज्यातल्या निवडणुकांना तिथं कोणी नाही आहे आणि हे राज्यकर्ते आहेत, त्या राज्यकर्त्यांचं काम आहे राज्य अधिकाऱ्यांच्याकडनं राबवून घेऊन. अधिकारीसुद्धा सुसाट आणि हे सुटलेले आहेत आणि काही करत नाहीत आणि पूर्णपणे यंत्रणा ठप्प आहे.
गेल्या वेळी ज्यावेळी आंदोलन केले गेल्या वर्षी, त्यावेळी 212 ते 13 कोटीचा निधी आला, मात्र तो निधी या रोडवर पडलेला दिसतोय का?
बिलकुल नाही. आता त्यांनी वस्तुस्थिती खरंच सांगितली त्या मॅडमनी, अजूनही ती वर्क ऑर्डर होणार आहे.
एक महिना जाणार आहे.
एक वर्षापूर्वी सांगितलं की झाला मंजूर आणि काम चालू होतंय आणि ते आज परत आपल्याला ऐकायला मिळतंय. अवघड आहे.
त्यावेळी सुद्धा आपल्याकडून सुद्धा श्रेयवादाचा वाद चालू झाला होता. त्यावेळी मी व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून बघितलं की आम्ही आलं आम्ही आलं, मात्र खड्डे अजून तसेच आहेत. सर्वसामान्याला या खड्ड्यातून जावं लागते आणि बरेच लोकांना या खड्ड्यामुळे अडचणी होतात. या ठिकाणी मावशीपासून जो याच्यापर्यंतचा रोड आहे आपला घाटमाथ्यापर्यंतचा रोड अतिशय खराब आहे. याच्यावर जर गणपतीला तुम्ही बोलाय गणपतीपर्यंत जर मार्ग निघाला नाही तर तुम्ही कशा पद्धतीने मार्ग काढणार?
आणि गणपतीपर्यंत नाही, गणपती आम्ही घरी आणतो ना, तो एक वेगळाच आमचा भावनिक असतो. त्या गणपती आणण्याच्या आधी म्हणजे 7 तारखेला गणपती येत आहेत तर 4 तारखेला रस्ता झाला नाही तर 5 तारखेला उकरू सगळा रस्ता आणि JCBनं उकरून सरळ सपाट करू, तुमचं डांबरच काढून टाकू, नको आम्हाला डांबर तुमचा.
साधा अधिकारी हा तुमचा जो डिसिजन आहे ते गांभीर्याने घेतील असं वाटतंय?
हां, गांभीर्याने न घेतल्यास एक काय एकच रस्ताच नाही. मी मगाशी सांगितलं, या सगळ्या बाबतीमध्ये लोकांनी आंदोलन करायला पाहिजे आणि सगळ्या पक्षाच्या लोकांनी खरे येऊन करायला पाहिजे. इतकी विचित्र परिस्थिती आणि इतका हे केला, अन्याय केला जातोय, फार दुर्दैवी आहे सगळं.
आणि ह्यो अन्याय होत.
सध्या आंदोलन जे होते या बोलतात की नाही आंदोलन मॅनेज केलं जातं, मॅनेज केलं जातं, असं काय होतं का? तुम्हाला काय वाटतं?
मग ते आमचं तेच म्हणणं होतं की मगाशी बाळासाहेब बोलले आंदोलन आम्ही त्यासाठी 2 महिने फक्त बातमी दिली आहे प्रेसला की आम्ही करणार आहे. मग कुणी करत नाही आणि करायला गेलं की जी करणार नाहीत ती हे करतात, मग ती का करत नाहीत? त्यांनी का आम्हीच का ठेका घेतला आहे आंदोलन करायला? लोकांच्या भावना समजून घेऊन लोकांना न्याय देण्याचा आम्हीच ठेका घेतला आहे, त्यांनी का नाही? हे ते त्यांना माहीत आहे मॅनेज कसं असतं ते, त्यांनाच ती वाट माहिती आहे, पण ते आम्हाला कधी दाखवलं नाही त्यांनी, म्हणून ते बोलतायत.
मग येणाऱ्या 4 तारखेला तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम असणार आहे का?
हो, 100% कायमच ठाम आहे.
100% ठाम असणार आहे त्यांना. अहो आमचं संयम त्यांनी पाहिला आहे, उद्रेक आमचा नाही अजून बघितला त्यांनी.
ह्या रस्त्यातून प्रत्येक माणसाला जायला लागतं, सर्व पक्षीय नेत्यांना जावं लागतं या खड्ड्यातून. मग इतर पक्ष का नाही या आंदोलनात सहभागी होत?
लोकांच्या प्रश्नांच्या बाबतीत ते जाण नाही असेच लोक येत नाहीत. लोकांच्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये लोकांच्या हिताच्या दृष्टीनं प्रयत्न करणारी माणसं नेहमी रस्त्यावर उतरतात. याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे?
पाटण तालुक्याचा मोठा विकास झालाय असं बोललं जातं, मग काय झालाय का नाही तुमच्या मते?
तो तुम्ही खरं तर आपल्या माध्यमातून दाखवायला पाहिजे काय विकास आहे तो. आमच्या तोंडून ऐकण्यापेक्षा आम्ही तर नेहमीच बोलत असतो.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय, विकास झालाय?
हा दिसतोय की आता हे आंदोलन आहे विकासाचंच प्रतीक आहे.
पालकमंत्री काल येऊन गेले.
हां, ते परवाची मी मगाशी सांगितली की पत्रकार परिषद घेतली आणि बबनराव राजाभाऊ शेलारांनी एक मुद्दा त्यांच्यामध्ये सांगितला की राज्याचं एवढं महत्त्वाचं धरण असताना इथं अतिवृ 6000 मिलीमीटर पाऊस पडत असतो, धरणातून पाणी सोडलं जातं आहे. मुळगावच्या पुलावर उभं राहून ते निघून गेले होते, पण त्यांनी मुद्दा मांडला की खरं तर स्वतःला तरी थोडी काहीतरी नामुष्कीजनक गोष्ट आहे की ते येऊ शकलं नाही, तुमच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं कोणी, म्हणून त्यांनी नाकारलं. आणि मग ते इथं त्यानंतर मग त्या बातमी ऐकल्यानंतर यावर त्यांना कुटुंब कबेला घेऊन इथं या ठिकाणी आले आणि त्या ह्याच्यावर मुळगावच्या प्रश्नांच्या बाबतीत किंवा मुळगावची पुलाची उंची वाढवणार आहे ती कोयनेच्या डॅमवर उभं राहून सांगण्याची गरज काय, मुळगावच्या पुलावर उभं राहून सांगायला पाहिजे होती.
काल त्यांनी जिल्हास्तरीय बैठक घेतली आणि बैठकीमध्ये 15 दिवसात जर खड्डे भरले नाहीत तर संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवरती गुन्हे दाखल करण्याचं काल सांगितलेलं आहे, अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
नाही, चांगली गोष्ट आहे.
नक्की कसं बघता याकडे?
ते जर गुन्हे दाखल करणार असतील तर चांगली गोष्ट आहे, पण केले नाहीत तर आम्ही तुम्हाला सांगितले.
नाही नाही, पण त्याच्यावर मला वेगळं उत्तर द्यायचं आहे.
हा,
ते असं म्हणताय तुम्ही तर अजूनपर्यंत का थांबलाय? आंदोलन पुकारल्यावर अधिकारी ठेकेदार दिसतात का?
आणि गुन्हा दिसतो
त्याच्या अगोदर ठेकेदार ह्यांना बघून का पळाले? ते कधीतरी तुम्ही तुमच्या माध्यमातून दाखवा ना.
हा मॅनेजचा मुद्दा तिथं जातोय बघा.
हां, आणि आमचं तर म्हणणं आहे की पालकमंत्री हे सगळ्याचे जिल्ह्याचे पालक असतात, कुणा एका पक्षाचे नसतात. त्यांनी काय राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून अनेक आंदोलक आहेत, त्या आंदोलकांना बरोबर घेऊन काय तुमच्या समस्या आहेत, काय नेमकं जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या दृष्टीने मी कुठं कमी पडतोय हे खरं तर विचारायला पाहिजे होतं. काय हरकत नाही, सत्तेमध्ये आहेत, त्यांनी काही केलं तरी चांगल्या गोष्टी करायला. मग ज्यांनी सांगितलं की पर्यटनाच्या बाबतीमध्ये विक्रमसिंह पाटणकरांचा ड्रीम प्रोजेक्ट जो पर्यटनाचा होता तो आत्ता ह्या 3 महिन्यामध्ये बी काढला. त्यांनी मगाशी सांगितलं राजाभाऊंनी की त्याला सगळ्यांचा आमचा पाठिंबा आहे, तुम्ही तो आणा, तो लोकांच्या हिताच्या दृष्टीने आहे.
पण खरोखर आणणार असला तर आणा, आणि तो निवडणुकीचा जुमला निवडणुकीचा मामला असला ना तर ते चालणार नाही.
हा हा
आणि लोकांनी ओळखले तुम्ही पालकमंत्री आहात, लोकांनी ओळखलंय किती कोणत्या पद्धतीनं तुम्ही काम कराल, कोणत्या पद्धतीनं सोडवायला पाहिजे ते दिसत नाही. हे चित्र दिसते आणि म्हणून माणसं रस्त्यावर येतात. रस्त्यावर पावसात यायला कोणाला हौस आहे का?
अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आता हे बघणं गरजेचं आहे की अधिकारी आपल्या आश्वासनावर ठाम राहणार का आंदोलन परत करावं लागणार. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.